अतिविचाराने त्रासलाय? सतत सतत डोक्यात विचाराचे चक्र चालू राहत असेल आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडायचं असेल तर या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या गोष्टी फॉलो करा, ज्यामुळे तुमच्या डोक्यात येणाऱ्या विचारांना तुम्ही थांबवू शकाल. सर्वप्रथम तुम्ही हे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, तुम्ही तुमच्या मनात येणाऱ्या विचारांविषयी जागरूक असल्या पाहिजे. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते, त्याचे 3 पर्यायही देणार. हे विचार नेमकं निर्माण कोण करतंय? पर्याय 1, तुम्ही स्वतः. पर्याय 2, आजूबाजूची परिस्थिती. पर्याय 3, आजूबाजूला असणारे लोक, त्यांचे बोलणं. तर उत्तर आहे तुम्ही स्वतः. एखादी व्यक्ती आपल्याला काहीतरी बोलून गेली. समजा तुमच्या आईने तुम्हाला म्हटलं की तुम्ही नीट कोणतंच काम करत नाही. तिने एक वाक्य बोलला, मात्र तुम्ही त्या एका वाक्याचे विचार करून करून किती वाक्य तयार करता? मी खरंच काहीच काम करत नाही का? एवढे कामे करूनही तिने मला तसं का म्हटलं? मला कुणीच समजून घेत नाही, माझी व्हॅल्यू करत नाही, मी सगळेच कामं करतो, सगळे मलाच असं बोलतात, तसंच बोलतात. थोडं थांबूयात का? तुम्हीही जर का अशा एका वाक्याचे, एखाद्याच्या बोलण्याचे, वागण्याचे अनेक विचार करत असाल आणि कितीही हे विचार थांबवण्याचा प्रयत्न केला तरीही थांबवू शकत नसाल तर इथे तुम्हाला थांबण्याची गरज आहे. विचार करा, एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला एखादं काम सांगितलं तर ते तुम्ही करता, मग तुम्ही तुमच्या मनाला जे सांगता ते तुमचं मन का ऐकत नाही? या गोष्टीचा कधी विचार केलाय का? मग आता विचार करा, ज्याप्रमाणे आपण दुःखात असताना आपले मित्रमंडळी आपल्याला धीर देतात की सोडून दे, असं विचार करू नकोस, पॉझिटिव्ह विचार कर, आणि त्यांच्या त्या बोलण्याने आपल्यालाही धीर येतो. तसंच स्वतःच्या मनाशी बोलायला शिका. आजपासून कधीही विचाराचे अतिविचार व्हायला लागले तर 30 सेकंद आपले सगळे कामं साईडला ठेवा आणि आपल्या विचारांना विचारा, काय चाललंय, कशाला एवढा विचार करता, असं म्हणा. बोललं असेल तिने तर तो तिचा विचार झाला, तू कशाला एवढा विचार करत बसलास, असं हसून आपल्या मनाशी बोला. एक सिच्युएशन देऊन सांगते. समजा तुमचं जॉब लागत नाहीये, घरची परिस्थिती बिकट आहे, तुम्हाला जॉब लागते, अति आवश्यक आहे. मग विचार चालू लागतात, जॉब नाही लागला तर लोन कसं फेडणार, घर कसं चालणार, वगैरे वगैरे. हे तुम्हालाही कळतंय की हे सगळे निगेटिव्ह विचार करून काहीच होणार नाहीये, पण तरीही ते थॉट जर आपोआप येत असतील तर मी मागे सांगितल्याप्रमाणे 30 सेकंद थांबायचं, स्वतःला सांगायचं, लागेल जॉब, होईल सर्व नीट, तू काळजी करू नकोस, आपण काढूया या सगळ्यातून काहीतरी मार्ग.
एवढं जरी करू शकलात तरी तुमचं विचार, तुमचं मन तुम्हाला साथ देईल. अतिविचाराने जे तुमचे काम अडत आहेत ते काम तुमचं मन, तुमचं डोकं शांत झाल्याने व्हायला लागतील. सोबतच आपण वर्तमानात जगायला शिकलं पाहिजे. बऱ्याचदा बऱ्याच जणांना भूतकाळातील घटना किंवा भविष्याची चिंता याने सुद्धा अतिविचार येतात. अशा वेळेस आपल्या विचारावरती आपण जागरूक असलो पाहिजे. भूतकाळात घडलेली घटना ही घडून गेली, याचं मी आज कशाला विचार करतोय? आणि भविष्याच्या चिंतेत तर 99% गोष्टी फक्त विचारातच असतात, बऱ्याच घटना घडतही नाहीत. हे तुम्ही स्वतःला जागरूक राहून सांगितलं पाहिजे. काही गोष्टींचा स्वीकार करूनही अतिविचार थांबवता येतील. सध्या तुमची परिस्थिती बिकट असेल, भविष्याची चिंता वाटत असेल तर पहिल्यांदा आहे त्या परिस्थितीचा स्वीकार करा. काळ आणि वेळ कधीच सारखी राहत नाही, ती बदलत असते आणि हे दिवसही निघून जातील असं म्हणत स्वतःला सतत सकारात्मक गोष्टी सांगायच्या. स्वतःच्या मनाला सतत सांगायचं, काळजी करू नको, मी आहे म्हणायचं. त्यासोबतच लिखाणाला सुरुवात करा. जसं एखादी गोष्ट दुसऱ्याला सांगितल्याने मन हलकं होतं, त्याचप्रमाणे आपल्या मनातील भाव, विचार लिहून काढण्यास सुरुवात करा. जे जे विचार तुम्हाला त्रास देत आहेत ते लिहून काढल्यास मन हलके होऊन जाईल आणि ते विचारही बंद होण्यास मदत होईल. ते या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या गोष्टी फॉलो करायला सुरुवात करा. नक्कीच तुमचे अतिविचार थांबण्यास तुम्हाला मदत होईल. Thank you.